Good morning. पहाटेचे वाजले आहेत साडेपाच आणि माझी झालेली आहे दिवसाची सुरुवात. तर आता मी बनवणार आहे डब्बा आणि नाश्ता. डब्बा आणि नाश्ता तर मी रोजच बनवते आणि रोजच नाश्त्यासाठी काय हेल्दी बनवता येईल याचा मी विचार करत असते. तर आज पण मी असाच हेल्दी असा नाश्ता तयार करणार आहे. पहिल्यांदा तर इथे मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथं करत आहे भाजीची तयारी. मी ना रोजच अशी भाजी निवडते की जी मला पटकन करता येईल आणि पटकन होईल अशी मी डब्यासाठी भाजी निवडते. तर आज मी बनवणार आहे मटकीची भाजी. कालच मी मटकी भिजत घातली होती. आज मी मटकीमध्ये घालणार आहे सुरण आणि डांगर. डांगर म्हणजे भोपळा तुम्ही बोलत असाल. याच्यात घालायचं आहे मस्त गरम पाणी, मीठ. भाजीची रेसिपी ऑलरेडी अपलोडेड आहे आपल्या पेजवर. छान मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. दोन शिट्ट्यांमध्येच मस्त अशी भाजी आपली तयार होईल. पीठ मळून घेतलं होतं, आता मी चपाती लाटून घेते. चपात्याला दोन्ही साईडनं तूप लावून घेतलेलं आहे. मस्त अशी आपली चपाती तयार आहे. आणि आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे पौष्टिक डाळीचे अप्पे. त्याच्यासाठी मी एक वाटी इथं तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी चणा डाळ आणि थोडेसे मेथी दाणे. आता हे ना मी स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि भिजत घातलं होतं. चार तास भिजून झालेलं आहे. चार तासानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढत आहे. त्याच्यात ना अर्धी वाटी मी भिजवलेले पोहे घालत आहे, हे बघा. आणि थोडंसं वाटून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, छान असं बॅटर तयार केलेलं आहे. आता दोन टप्प्यांमध्ये हे मी वाटलेलं आहे. हे आपल्याला पहिल्यांदा तर छान असं दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे, झाकण लावून द्यायचं आहे. कोणत्याही गरम जागेत ठेवायचं आहे. आता पावसाळा आहे, पाऊस खूप पडत आहे, थंडावा आहे, म्हणून मी ओव्हन फ्री हीट करून याच्यामध्ये हे घातलं होतं. रात्रभर तसंच ठेवलं. आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते पीठ कसं आले. हे बघा, मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आज बनवायचे आहेत मिश्र डाळीचे अप्पे. तर हे पहिल्यांदा आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, थोडासा बारीक चिरलेला कांदा, किसलेला मी गाजर घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे बघा. आता करूया आप्पे. तर आप्पे पात्रात मी घालत आहे तेल, तुम्ही तूप वगैरे घालू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे राई म्हणजे मोहरी आणि तीळ. आता याच्यामध्ये आपल्याला हे आप्प्यांचं बॅटर घालायचं आहे. मी ना मुलांना नेहमी पौष्टिक पदार्थ देण्याचाच प्रयत्न करते आणि घरचंच देते. तुम्ही तर माझे व्हिडिओ बघतच असाल. तर मी असंच नवीन नवीन काही ना काही पदार्थ बनवत असते. आता हे मी आप्पे नेहमीच बनवते, पण आज तुम्हाला दाखवते हे कसे बनवायचे. तर सगळं बॅटर टाकलेलं आहे. दोन मिनटं मंद आचेवर छान असं शिजू द्यायचं आहे. नंतर हे फ्लिप करून घ्यायचं आहे. बघा, हलक्या हाताने आपल्याला हे फ्लिप करून घ्यायचे आहेत.
हे अप्पे चवीला ना अप्रतिम लागतात आणि पोटही भरतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी ना मुलांना असा नाश्ता दिला ना का आपल्याला पण छान वाटतं, मम्मीला मस्त वाटतं. म्हणून मी अशा पद्धतीत छान छान त्यांच्यासाठी नाश्ता तयार करत असते. दुसऱ्या साईडनेही आपल्याला दीड ते दोन मिनटं छान असे हे शिजू द्यायचे आहे. बघा दुसऱ्या साईडने तुम्हाला दाखवते, शिजले गेलेले आहेत. मंद आचेवर शिजू द्यायचं म्हणजे आतपर्यंत हे छान असे शिजले गेले पाहिजे. बघा परत मी फ्लिप करून घेत आहे. आपले आप्पे मस्त असे तयार झालेले आहेत. आता मी इडली किंवा आप्प्यांबरोबर ना एक चटणी करते. तर नेहमी मला कमेंट येतात की चटणी कशी करता दाखवा. तर मी ना एकदम सिंपल चटणी करते, फोडणी वगैरे देत नाही. त्याच्यामध्ये ओला नारळ घेतलेला आहे, कोथिंबीर, तिखटवाली मिरची, आलं, लसूण, मीठ आणि जिरं आणि पाणी घालून वाटायचं आहे. बघा मस्त सिंपल अशी चटणी तयार झालेली आहे. आता हे आप्पेही तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असे आपले पौष्टिक आप्पे तयार झालेले आहेत आणि मुलांनाचा डब्बा आणि नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.